kalyan मध्ये मनसेच्या शाखेचे उद्घाटन माजी आमदार राजू पाटील यांच्या हस्ते मनसे kalyan शहर प्रमुख कौस्तुभ देसाई आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका कस्तुरी देसाई यांच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी राजू पाटील यांनी भाजपसह एकनाथ शिंदेंवर सडकून टीका केली. आमचे मागचे शिलेदार यांच्या कार्यालयाचे उद्घाटन आम्ही सुरू करणार आहोत, यांची सुरुवात या ठिकाणाहून झालेली आहे. त्यांच्या भाषणात त्यांनी kalyan ग्रामीण दिवा आणि दोन पॅनलमधील सोळा हजार सातशे अठ्ठ्याण्णव दुबार मतं मिळाली. तसेच निवडणूक आयोगाने सत्तावीस तारखेला पत्रकार परिषद घेतली तरी काही ते घोषणा करतील. प्रत्येक मतदार यादी तपासून बघा, बोगस मतदार असतील तर तुम्ही बॅलेट पेपरवरतीच घ्या.
एकंदरीतच सगळीकडेच खूप मतदार यादीमध्ये घोळ आहे. मी आता फक्त प्रायोगिक तत्वावर माझ्या kalyan ग्रामीणमधल्या दिवा विभागातील दोन पॅनलची चाचणी केली, त्याची छाननी केली तर जवळजवळ सोळा हजार सातशे अठ्ठ्याण्णव दुबार मतं मिळाली. आणि ती एकेका माणसाची पाच पाच मतं आहेत. प्रचंड प्रमाणात घोळ केलेला आहे. ही लोक खोट करून खोटेपणा करून सत्तेवर आलेले आहेत आणि आता यापुढे त्यांची अशी खोट खोटारडेपणा चालू द्यायचा नाही. त्या अनुषंगाने आम्ही एक तारखेला मोर्चाही काढलेला आहे. तुम्ही बघितलं असेल इलेक्शन कमिशनने आजच सत्तावीस तारखेला एक प्रेस ठेवली आहे. बहुतेक ते काही घोषणाही करतील आम्हाला माहिती नाही, परंतु एक तारखेला याच्या विरोधात एक मोठा मोर्चा पण काढलेला आहे. माझी माझ्या सर्व सहकार्यांनाही विनंती केलेली आहे की तुम्ही प्रत्येक यादी तपासून बघा, हे बोगस मतदार असतील तर तुम्ही बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्या की ई व्ही एमवर घ्या, कोणी निवडून येणार नाही. त्यामुळे पहिला याद्या फिल्टर करायचं आम्ही काम करतो. निश्चितच, कारण या सगळ्या गोष्टी आमच्याकडे डाटा आहे. आम्ही काय प्रेस घेणार होतो, काय डेमो दाखवणार होतो, परंतु आता हे सरसकट सगळ्याच ठिकाणी झालंय. त्यामुळे त्याच्यात आता जास्त आम्ही न जाता हा एक मोर्चा जो प्रचंड प्रमाणात काढायचा आहे, त्या मोर्चाचा आवाज गल्लीपासून दिल्लीपर्यंत आम्हाला पोहोचवायचा आहे. आणि ही एक सुरुवात झालेली आहे आणि मला वाटतं आम्ही आशादायी आहोत की याचा कुठेतरी रिझल्ट चांगला येईल.
मुख्यमंत्री व्याख्यान.
काय होतं माहिती आहे का, आमचे जे माजी मुख्यमंत्री आहेत ना, ते सतत सगळ्यांना त्यांची चट्टेवट्टे सांगत असतात की मी आता परत मुख्यमंत्री होणार आहे. आणि कुठेतरी मला वाटतं फडणवीस साहेबांना त्याची चाहूल लागली असेल, त्यांनी काल डिक्लेअर करून टाकले की दोन हजार एकोणतीस पर्यंत मीच आहे. त्यामुळे आता म्हणून ते की उपन्याताची उपा बसावं आणि लोकांना असे खोटी हे दाखवून त्यांना पक्षात घ्यायची कामं करू नये, त्यासाठी केलेले आहेत. नाही, सत्तेसाठी वाटेकरी आहेत. मुंबईत तुम्ही बघितलं असेल नगरविकास खात्याच्या माध्यमातून जी मुंबईची तिजोरी खाली केली, कधी नाही तेवढी आता मुंबईची तिजोरी खाली आहे. आणि सर्व पैसा एम एम आर डीच्या खात्यात वलटा करून जो एकनाथ शिंदेच्या अंतर्गत येतो तिथे वलटा करून त्याच्यात प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि कुठेतरी तो मलिदा त्यांना दिसतोय म्हणून ही भांडणं चालू आहेत. तुम्ही बघत असाल इकडच्याही नगरपालिका असतील, आपली अंबरनाथपासून kalyan, डोंबिवली किंवा उल्हासनगर, इथे वाटोळा करून ठेवलेले यांनी. आणि भ्रष्टाचाराचं बघताय तुम्ही, आता मला यायला इथे पावणे दोन तास लागले. जे विकासाचे डोंगर उभे करण्याच्या नादात जे खड्डे पाडलेले आहेत रस्त्याला, त्यामुळे प्रचंड त्यांना त्याच्या संधी दिसते कामामध्ये, आणि त्या भ्रष्टाचाराची संधी मिळावी या अनुषंगाने चाललेली त्याच्या चढाओढ येते. खरं तर तुम्ही रेल्वे स्टेशनला त्रिभाषा सूत्र वापरता किंवा रेल्वे पुरतं ते आम्ही लोकांनी मानून घेतले. तुम्ही बघितलं असेल मध्ये शहरचं शहर होतं फक्त, आम्ही तो बदली करायला लावला. परंतु इथे उर्दूमध्ये लिहिलेलं आहे, तिथे कसलाच थारा द्यायला पाहिजे नाही होता. तिथले स्थानिक नेते करतायत काय? तिथले आमदार खासदार शिवसेनेचे आहेत डुप्लिकेट. त्यामुळे त्यांनी मला वाटतं आवाज उठवायला पाहिजे होता. निश्चितच त्यांनी उठवला, आम्ही तिथे आवाज आमचे सहकारी उठवतील आणि तो बोर्ड चेंज होईल.
राहुल कांबळे, janshakti, kalyan.